केलेला आहे. यानंतरचा एक विषय आहे देहदान व अवयवदान. अत्यंत महत्वाचा ज्वलंत असा प्रश्न आहे. या विषयावर सौ nayana kapure बोलणार आहेत.
सर्वांना उत्सुकता लागली आहे ती बक्षिसाची की आम्हाला ढाल केव्हा मिळेल. जास्त वेळ घेणार नाही. अगदी महत्वाचा असा विषय मला आज मिळालेला आहे. गिरणा तापी जनविकास पर्यावरण संस्था पाचोरा भडगाव आयोजित देहदान व अवयवदान हा अगदी अतिमहत्वाचा विषय माझ्याकडे आला आणि हा विषय मी मला वाटतं अनुभवलेला आहे आणि तो मला आज प्रत्यक्ष तुम्हाला सांगण्यासाठी मला वेळ मिळाला आहे, यातच मला खूप आनंद आहे. सुरुवातीला सांगते की देहदान अवयवदान हे खूप श्रेष्ठ आहे. आपण ज्ञानदान ऐकलेलं आहे, कन्यादान ऐकलेलं आहे, अन्नदान ऐकलेलं आहे, पण देहदान आणि अवयवदान हे किती श्रेष्ठ आहे. नक्कीच कन्यादानापेक्षा सुद्धा हे देहदान आणि अवयवदान श्रेष्ठ आहे असं मला वाटतं. बघा, देहदान जर तुम्हाला कुणाला करायचं असेल तर आपण नजीकच्या हॉस्पिटलमध्ये आपण फॉर्म भरू शकतो आणि देहदान करण्यासाठी तुम्हाला शंका असेल कदाचित की नेमकं देहदान करायचं तरी कसं आणि का आणि कुठे, तर देहदान आपण मेडिकल कॉलेजमध्ये देहदान हे केलं जातं आणि देहदान केल्यानंतर जे विद्यार्थी आहेत की जे भावी डॉक्टर आहेत, डॉक्टर होणार आहे, त्यांना एक प्रॅक्टिकल करण्यासाठी हे देहदान दिलं जातं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण त्या देहदानावर अवलंबून असतं. म्हणून नक्कीच देहदान करणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर अवयवदान करणं का महत्वाचं आहे? आपण जर अवयव आपले अवयव जर दान केले ना तर किमान आपले सात ते आठ अवयव असे आहेत, आठ अवयव आपल्या शरीराचे, की ते आठ व्यक्तींचं त्यांना जीवदान मिळू शकतं. जे मृतावस्थेत आले असतील त्यांना आठ अवयव जर दिले तर आठ लोकांना आपण जीवदान देणार आहोत, हे अति महत्वाचं आहे. मग अशा प्रसंगी आपण काय केलं पाहिजे? बघा, आपलं जर अवयव आपण कुणाला दिलं तर ते किती महत्वाचं, तर नेत्र दिले तर त्याला दृष्टी मिळणार आहे, यकृत दिलं तर त्याला त्याचा फायदा होणार आहे. असं प्रत्येक अवयवाचं काही ना काही महत्व आहे. वेळ कमी असल्यामुळे मी त्याचं स्पष्टीकरण जरा थांबवते. तर हे जे अवयवदान आहे ते माझ्या फॅमिलीमध्ये ही घटना घडली. माझे जे नातेवाईक होते त्यांना कळलं की आता आपण काही जगणार नाहीये, तर त्यांनी नजीकच्या हॉस्पिटलला फॉर्म भरला आणि त्यांचं हृदय त्यांनी अवयव दान केलं आणि अजूनही मुंबईला त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये ते हृदय आहे आहे आणि ते दान केले याचा फायदा आमच्या फॅमिलीला नक्कीच झाला. याबद्दल मला आयोजकांनी बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.